शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी दोन हजार पंचवीस अर्थात टेट दोन हजार पंचवीस या उमेदवारांना फॉर्म भरता येणार नाही. नेमके कोणत्या उमेदवारांना फॉर्म भरता येणार नाही व भरले तर काय होऊ शकतं, तर चल बघूया आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर बातमी. बघा मित्रांनो, ही वृत्तपत्रातील बातमी, तसंच या ठिकाणी टेटचे जे नोटिफिकेशन आलेलं आहे त्याच्यात सुद्धा सदर ही सूचना देण्यात आलेली आहे. बघा, तर उमेदवारी रद्द करण्यात येईल. बघा या ठिकाणी काय म्हणतो, राज्य परीक्षा परिषदेने यापूर्वी सन दोन हजार अठरा व दोन हजार एकोणावीस मध्ये झालेल्या टी ई टी परीक्षेतील गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध केलेली आहे. उमेदवारांनी त्या यादीत आपले नाव आहे किंवा नाही याची खात्री करून वस्तुनिष्ठ माहिती अर्जात भरावी. भरलेली माहिती चुकीची असल्याचे निदर्शनास आल्यास कोणत्याही टप्प्यावर उमेदवारी रद्द करण्यात येईल. तसेच खोटी माहिती भरून परीक्षा दिल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे परीक्षा परिषदेने म्हटलेले आहे. अर्थातच मित्रांनो, दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीसमध्ये जे उमेदवार गैरप्रकारात आढळून आलेले होते अशा उमेदवारांनी टेट परीक्षेसाठी फॉर्म भरू नये, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.